Hello everyone, welcome to OO Academy. पहा, GMC छत्रपती संभाजीनगर यामध्ये जी न्यू ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे ग्रुप डीच्या पोस्टसाठी, सो त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब असिस्टंट किंवा LSO याच्यासाठी जे आहेत ते बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच तुमचा जो सिलेबस आहे, अपडेटेड सिलेबस, त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. ही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये जॉईन करू शकताय आणि व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. बघा, आणि याचे जे व्हिडिओ लेक्चर असणार आहेत ते लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहेत आणि लेक्चर तुम्ही कधीही पाहू शकता, व्हिडिओ त्याचे डाउनलोड देखील करू शकणार आहात. सो ही बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये ज्या विविध वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग तुम्हाला इन्फॉर्मेशन असेलच. सो त्या रिगार्डिंग जी बॅचेस आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये देखील जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जर जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि बघा, LSO असेल, फार्मासिस्ट असेल, ANM, JNM किंवा नगरपंचायतमधली, नगर परिषद किंवा पंचायत यामधली कोणतीही पोस्ट असेल, सो या रिगार्डिंग जर तुम्ही बॅच जॉईन केली तर बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होणार आहेत आणि जे तुमचे लेक्चरर किंवा टीचर असणार आहेत ते तुम्हाला पर्सनली गाईड देखील करू शकतात आणि जर तुमचे मार्क्स टेस्ट सिरीजमध्ये कमी येत असतील तर त्या रिगार्डिंग देखील गायडन्स जो आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. सो चला आता पाहूयात की हे जे काही GMC छत्रपती संभाजीनगर आहे त्यामध्ये ज्या वेकन्सीज येणार आहेत ग्रुप डीच्या, त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. बघा, कोणत्या कोणते पोस्ट जे आहेत ते असणार आहेत. ठीक आहे. सो या रिगार्डिंग बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांची जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यामध्ये बघा, ग्रुप डी ची जे समकक्ष पदे आहेत यामध्ये गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्ग यामध्ये भरावयाची एकूण 300 पदे जे आहेत त्या रिगार्डिंग ही जाहिरात जी आहे ती आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर यामध्ये GMC छत्रपती संभाजीनगर यामध्ये ही ग्रुप डी ची 300 पोस्टसाठी वेकन्सी आलेली आहे. बघा, त्यामध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी वेकन्सी आहे. तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या दोन्हीमध्ये ही जी काय आहे पदभरती करण्यात येणार आहे. मग पहिल्यांदा बघूया शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत, त्याची वॅकन्सी आहे ती बघूया. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे याच्या एकूण 30 पद रिक्त आहेत. आया ज्या आहेत त्यांची 2 पदे आहेत, माळी जे असणार आहेत ते 7 आहेत आणि प्रयोगशाळा परिचर यांची 18 पदे टोटल असणार आहेत.
आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय याच्यामध्ये पहा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि समकक्ष पदे 285 पदं आहेत ज्याची वेकन्सीज येणार आहे किंवा त्याच्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बॉयलर चालक जे आहेत त्याचे एक पद आहे, माळी जे असणार आहेत त्याचे 4 पदं आहेत आणि नाभिक जे आहेत त्यांची 6 पदं, अशी टोटल 300 प्लस जे आहेत त्याची वेकन्सी आलेली आहे. आणि त्या रिगार्डिंग जे काही ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचे आहेत, बघा ही जे यासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे असतील तर ते ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज देऊ शकताय. मग हे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो बघा 5 जून ते 24 जून या कालावधीमध्ये या सगळ्या पोस्टसाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर तुम्ही करू शकताय. 5 जून ते 24 जून या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असणार आहे. आणि बघा जी परीक्षा शुल्क आहे म्हणजे फी जी असणार आहे फॉर्म फिलिंगची फी ती तुम्ही 24 तारखेपर्यंतच भरू शकणार आहात. म्हणजे 5 जून ते 24 जून हा कालावधी ऑनलाईन फॉर्म फिलिंगचा आहे आणि 24 जून पर्यंत तुम्हाला जी फॉर्म फी आहे ती देखील फिलअप करायची आहे. बघा परीक्षा शुल्क जे असणार आहे म्हणजे फॉर्म फिलिंगची जी फी आहे, परीक्षेचा दिनांक आणि कालावधी जो असणार आहे www.bmcaurangabad.com या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या तरी फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे, त्याच्यानंतर जी तुमची एक्झाम डेट आहे ती www.gmcaurangabad.in या वेबसाईटवरती त्यानंतर डिक्लेअर होणार आहे. आणि बघा जे परीक्षा शुल्क आहे ते ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपीज आहे म्हणजे 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आणि माजी सैनिकांसाठी निशुल्क असणार आहे. सो अशा पद्धतीने बघा कोणत्या वेकन्सीज आहेत, कधीपर्यंत फॉर्म फिलिंगची डेट आहे 5 जून म्हणजे आजपासूनच फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. GMC छत्रपती संभाजीनगर यांच्या यामध्ये ज्या ग्रुप डीच्या वेकन्सी आहेत त्यासाठी आणि 24 जून पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. आणि बघा या रिगार्डिंग जेव्हा एक्झाम डेट येईल ती तुम्हाला वेबसाईटवरती डिक्लेअरच होणार आहे. www.gmcaurangabad.in या .com या वेबसाईटवरती ती डिक्लेअर होईल आणि जशी तुमची एक्झामची डेट डिक्लेअर होईल त्याबद्दल देखील तुम्हाला इन्फॉर्म करण्यात येईल. ठीक आहे. सो बघा यानंतर आता आपण पाहिलं की GMC छत्रपती संभाजीनगर यामध्ये ग्रुप डीच्या कोणत्या कोणत्या पदांसाठी जे आहेत वेकन्सी आहे आणि तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. त्या रिगार्डिंग त्यानंतर एक्झाम कधी होणार आहे किंवा किती दिवसानंतर होईल त्या रिगार्डिंग जर काही इन्फॉर्मेशन आली तर डेफिनेटली तुम्हाला कळवण्यात येईल. त्याआधी पहा अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्या रिगार्डिंग त्या अकॉर्डिंगलीच तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि अपडेटेड सिलेबस जो आहे तोच कव्हर केला जातो. ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आहेत जसं की ANM JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, फार्मासिस्ट असेल, लॅब असिस्टंट असेल, सो या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही 1500 रुपीजमध्ये जॉईन करू शकता आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स असणार आहे.
बघा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवर. सो बघा, प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. GMC Chhatrapati संभाजीनगरचे ऑनलाईन फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. याच्यानंतर जर काही एक्झाम रिलेटेड डेट डिक्लेअर झाली किंवा अदर महानगरपालिका किंवा GMC मध्ये जर काही वॅकन्सीज असतील तर डेफिनेटली तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.